congress पक्ष सगळ्यांनी मला मदत केली, त्यामुळेच मला एवढी मतं पडली, तेवढी मतं पडली. हार जीत असतेच आणि त्या हारजीत मध्ये त्याकडे लक्ष न देता आपण परत ताकदीने उभं राहिलं पाहिजे. नाही, आता हरल्यानंतर कारण मी शोधणारा कार्यकर्ता नाही.
लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, आता मात्र सर्वांना ओढ लागली आहे ती विधानसभेच्या निवडणुकांची. त्या अनुषंगाने आता सर्वांनी तयारीला देखील लागल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. नमस्कार, मी स्नेहल निमगिरे, mahatalks मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता आपल्या सोबत पुण्यातील काँग्रेसचे आमदार ravindra dhangekar आहेत. खरं तर लोकसभा निवडणुकीनंतर त्यांना पराभव पत्करावा लागला आहे, मात्र त्यांनी कसून पुन्हा आता तयारीला लागलेले आहेत. भाऊ, काय सांगाल, काय प्लॅन आहे पुढचा तुमचा, काय नियोजन?
नाही, आता पुणे शहरामध्ये येणारे विधानसभा असेल, महानगरपालिका असेल, आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून एकत्र येऊन निवडणुका लढणार आहेत. आज आम्ही लोकसभेची निवडणूक लढवली, पराभव झाला, तरी दुसऱ्या दिवसापासून मी लोकांमध्ये काम करतोय आणि कार्यकर्त्यांनी काम करत राहायला लागतं. हार युद्धामध्ये हार जीत असतेच आणि त्या हारजीत मध्ये त्याकडे लक्ष न देता आपण परत ताकदीने उभं राहिलं पाहिजे. आणि तो कार्यकर्ता माझ्याकडे आहे, माझ्या अंगात तो कार्यकर्ता आहे. आणि congress पक्ष आणि इंडिया फ्रंटचे जेवढे पदाधिकारी असतील, जेवढे पक्ष असतील, आम्ही एकत्र येऊन रस्त्यावरून काम करणार आहोत आणि भविष्यामध्ये तुम्हाला आम्ही चांगल्या पद्धतीने काम करून पुणेकरांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करू. नाही, आता हरल्यानंतर कारण मी शोधणारा कार्यकर्ता नाही. एखादा युद्धात घाव झाला तर त्याकडे बघत नाही, ते लढायचं असतं, त्याला काय शोधत नाही पाहिजे, आपण काम करत राहायचं.
मात्र congress काही पदाधिकारी आहेत, ते म्हणत आहेत की त्यांनी वैयक्तिक पातळीवरती प्रचार केला.
नाही नाही, असं कोण म्हणणार नाही आणि असं काय होत नाही. सगळ्या congress पक्ष सगळ्यांनी मला मदत केली, त्यामुळेच मला एवढी मतं पडली, तेवढी मतं पडली
आपल्याकडून सांगण्यात येत होतं की congress कोथरूडमध्ये जास्त लीड मिळेल, मात्र कसब्यात देखील आपल्याला कमी मिळालं. याचं कारण काय असू शकतं नेमकं?
नाही. आता ह्याच्यामध्ये आपण ते आता शोधतोय, मी आता लोकांबरोबर बोलतोय, कार्यकर्त्यांबरोबर बोलतोय, त्याचा होईल, पण तरी आम्ही 2 लाख मतं त्यांची कमी करू शकलो, हे कार्यकर्त्यांचं जे यश आहे. आणि लाख करताना आम्हाला जर अडचण आली असेल तर ते प्रयत्न करू.
कसब्यात विधानसभेला काय वाटतं, पुन्हा ravindra dhangekar पॅटर्न चालेल का?
पुणे शहरामध्ये साई मतदारसंघात आम्ही congress, राष्ट्रवादी, शिवसेना, इंडिया फ्रंटचे आमदार निवडून आणण्याचा प्रयत्न करणार, कारण एक युद्ध हरलं म्हणजे काही सगळे युद्ध हरत नाही.
आणि
निवडणूक आहे, लोकशाही या आज ना उद्या इकडे तिकडे होती, असं काय नाही.
murlidhar mohol आता दिल्लीला रवाना झालेले आहेत, त्यांना काय म्हणजे काय सांगाल, काय
नाही, त्यांना पुणेकरांनी शुभेच्छा दिल्यात ना, बघू आता पुढे काय होतं.
पुढे नियोजन कसं असणार आहे तुमचं आता प्रचार?
नाही, लोकांमध्ये जायचं, प्रचार विचार लोकांमध्ये जाणं हाच प्रचार असतो, लोकांची सेवा करणं हाच प्रचार.
तुम्ही कल्याणी नगरचं देखील प्रकरण हातात घेतलेलं आहे, ते पुढे कंटिन्यू?
हा हा, नाही नाही, ते चालूच आहे, त्याच्यावर बंद कुठले, सगळे आंदोलन तेवढीच चालू ताकदीने.
कल्याणी नगर पुन्हा आंदोलन करणार
नाही, कायम करणार. अजून एकच प्रश्न आहे, रोज पुणे शहरासाठी प्रश्न, रोज आंदोलन करावं लागणार.
यावरून तुम्हाला म्हणजे स्टंट करता वगैरे म्हणून पण डिवचले जातं.
नाही, आता स्टंट केला तर गुन्हे दाखल झाले आणि त्यात रिझल्ट मिळाला ना. हा जर स्टंट म्हणत असेल पुणेकरांच्या कामासाठी आणि पब बंद झाले आणि मग हा जर स्टंट वाटत असेल तर तो स्टंट त्यांनी सांगला, ते विरोधक मानतात, पण पुणेकर आशीर्वाद देतो. ज्यांची मुलं लहान आहेत त्यांच्या आईवडील आशीर्वाद देते आणि ते देत आहेत.
नक्कीच पुन्हा कसब्यात असेल तसेच पुण्यात ravindra dhangekar पॅटर्न चालणार असं त्यांनी आत्मविश्वास दाखवलेला आहे. स्नेहल निमगिरे, mahatalks news, Pune.